नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
महसूल सेवक संघटनेचा चतुर्थ.
एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाळे. आज आपण आलेलो आहे तिवसा तहसीलमध्ये. आज इथं तिवसा तहसीलमध्ये आंदोलन चालू आहे. विदर्भ महसूल सेवक संघटना तिवसा तालुका. आपण या- यांच्या काय मागण्या आहे, आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. महिला ह्या कोतवाल महिला कर्मचारी आहेत, त्यांना तुमचं नाव काय?
मी मीनाक्षी ज्ञानेश्वरराव महल्ले, महसूल सेवक अ, तिवसा. अ, आमच्या मागण्या सर रास्त आहेत. अ, अ, प्रत्येक अ, म, लेवलवर आम्हाला काम करायला लावतात, पण आमच्या पाठीशी एकही अधिकारी नसतो. आमचे अ, ज्यांच्या अ, अधीनस्थ आम्ही काम करतो त्यांचाही आम्हाला पाठिंबा नसतो. काही काही अ, ड्युट्या अशा असतात अ, की ते आम्ही नाही करू शकत, तरी आपण आम्हाला ते बळजबरीनं म्हणजे प्रेशराईज करून त्या करायला करायला लावतात. आम्हाला शासकीय कर्मचारी आहोत म्हणून आम्ही त्या करतो, पण आमच्या मागण्या मग अ, जेवढं आम्ही काम करतो त्या हिशोबाने आमच्या मागण्याही अ, रास्तच आहे. आम्ही काही असं फार मोठं काही मागत नाही आहे शासनाला, आम्ही फक्त चतुर्थ श्रेणी मागत आहोत. तर अ, माझी अशी अ, म्हणजे सगळ्यांच्या वतीने अशी हे आहे की अ, आमची मागणी रास्त आहे. आम्ही काही फार मोठं असं काही मागत नाही की ज्याच्यामुळं गव्हर्मेंटला खूप मोठा फरक पडू शकतो. आमची संघटना आमचे काही अ, म्हणजे अ, जसं आम्हाला म्हणतात की तुम तुम्हाला म्हणजे गव्हर्मेंटने आम्हाला म्हटलं आहे की तुम्हाला आम्ही चतुर्थ चतुर्थ श्रेणी अ, देऊ शकत नाही, तर त्यांनी आम्हाला कारण सांगावं, आम्हाला का बरं श- चतुर्थ श्रेणी त्यांना देता येत नाही, तसं त्यांनी आम्हाला कारण सांगावं. आणि अ, मग त्यांना आम्हा मग एक एक हे आहे सर की त्यांना जर आम्हाला चतुर्थ श्रेणी देता येत नाही तर मग आमच्या कामाचा बोजही त्यांनी कमी करायला पाहिजे. आम्ही ज्यांच्या अधीनस्थ काम करतो त्या अधिकाऱ्यांना थोडं समजून घ्यायला अ, सांगायला पाहिजे. एवढीच आमची रास्त मागणी आहे. आणि शेवटची सर्वात मोठी आमची मागणी सर चतुर्थ श्रेणीची, कारण आमचं हे पद खूप जुनं जुनं पद आहे सर. <clears throat> त्याच्यामुळं अ, आणि आम्हाला याच्या आधी हे केलं होतं की प्र चतुर्थ श्रेणीसाठी तुम्ही पात्र आहात असं पहिले म्हटलं होतं, पण आता मधातच काही याच्या अ, ह्याच्यामुळे आता म्हणतात की चतुर्थ श्रेणी तुम्हाला पद देता येत नाही. आम्हाला त्यांनी कारण सांगायला पाहिजे की आम्हाला का बरं चतुर्थ श्रेणी आम्हाला का बरं देता येत नाही त्यांना पद. आमची मागणी चतुर्थ श्रेणीचीच आहे सर.
धन्यवाद. अशाच विविध प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी एम बी न्यूज तीनशे बासष्टला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हे महसूल हे क- कर्मचारी कोतवाल, आपण यांच्यापासून जाणून घ्या कोणत्या मागण्या आहे, काय आहे. तुमचा परिचय करा.
मी बाळू घुरडे, जिल्हा मार्गदर्शक, अमरावती कोतवाल संघटना. विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या अंतर्गत आप- तीन दिवशी आम्ही आता आंदोलन सुरू केलं होतं. दहा तारखेला काडी फीत लावून आज अ, साखळी उप आंदोलन तहसील कार्यालय म्हणजे महाराष्ट्रातील सर्व संघटना सगळ्या आपापल्या तहसील कार्यालयावर एक दिवसीय आंदोलन करणार आहे. आणि यानंतर जर आमची मागणी मंजूर झाली नाही तर आम्ही उद्यापासून महसूल मंत्री यांच्या निवासस्थानासमोर आमरण उम, उपोषण करणार, बेमुदत कामबंद आंदोलन करणार.
तुम्ही काय सांगा?
मी रवींद्र भारती, तिवसा तालुका संघटना अध्यक्ष. आमची मागणी एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी. चतुर्थ श्रेणी जर आम्हाला मिळाली नाही तर यापुढे आंदोलन वेगळ्या दिशेने जाईल आणि बेमुदत कामबंद आंदोलन आम्ही महसूल मंत्री यांच्या घरासमोर ठेवण्यात येईल.